पुणेकरांना प्रतीक्षेत असलेलं पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नवं टर्मिनल आता कार्यान्वित होण्यासाठी सज्ज झालं आहे. केंद्रीय राज्यमंत्री murlidhr mohol यांनी या टर्मिनलची प्रत्यक्ष पाहणी करत सज्जतेचा आढावा घेतला. उपलब्ध असलेल्या सर्व बाबींची मोहोळ यांनी बारकाईने माहिती घेतली. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री आणि पुण्याचे खासदार असलेले murlidhr mohol यांनी हे टर्मिनल सुरू करण्यासाठी पाठपुरावा केला होता. सुरक्षेसाठी आवश्यक असलेल्या CISFच्या जवानांच्या उपलब्धतेसह विविध तांत्रिक प्रक्रिया मोहोळ यांनी स्वतः लक्ष घालून पूर्ण केली. टर्मिनल आता सुरू करण्याची सर्व प्रक्रिया आता जवळपास संपली असून येत्या रविवारी दुपारी 1 वाजल्यापासून हे टर्मिनल पुणेकरांसाठी सुरू होत आहे. नव्या टर्मिनलमधून वर्षाला 90 लाख प्रवाशांना ये जा करता येणार आहे. सुसज्ज व्यवस्था, 6 बोर्डिंग गेट आणि एकाच वेळी 1500 ते 1800 प्रवाशांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अत्याधुनिक सोयीसुविधांसह पुण्याच्या संस्कृतीची छाप या टर्मिनलवर पाहायला मिळते. या टर्मिनलविषयी बोलताना murlidhr mohol म्हणाले,
अखेर बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पुण्यातील आपलं हे अत्यंत सुंदर झालेलं हे विमानतळाचं हे नवीन टर्मिनल, त्याचं उद्घाटन झालं आणि आता प्रत्यक्षामध्ये रविवारी 14 तारखेला म्हणजे 2च दिवसांनी याचं ऑपरेशन सुरू होईल. इथून प्रवाशांना आता या टर्मिनलच्या माध्यमातून प्रवास करता येईल. अत्यंत सुंदर आणि देखणं झालेलं पुण्याचं आपलं हे टर्मिनल आता पुणेकरांच्या सेवेत दाखल होतं आहे. आज त्याची थोडी उद्घाटनापूर्वीची पाहणी आमच्या एअरपोर्ट डायरेक्टर असतील, इथले बाकी ऑफिशियल्स असतील, यांच्या समेत घेतली. तयारी काय आहे, सगळं ओके आहे, सगळ्याच व्यवस्था सगळ्या मार्गी लागलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकरांना अत्यंत सुंदर आणि एक चांगल्या प्रकारची सेवा आता उपलब्ध झाली आहे. 14 तारखेपासून प्रत्येक प्रवाशाला एक चांगला सुखद अनुभव या ठिकाणी निश्चित मिळेल.